नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025 लेटेस्ट अपडेट आलेली. याच्या ऑलरेडी परीक्षा वेळापत्रक आलेलं होतं. आता त्या परीक्षा वेळापत्रकात जे आहे काही चेंजेस झालेले आहेत, काही बदल झालेले आहेत. तर काय चेंजेस झालेले आणि कोणत्या दिवशी आपली परीक्षा जी आहे तर ती होणार आहे याच्या संबंधीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल. बघा, ही डायरेक्ट आपण नवी मुंबईची वेबसाईट जी आहे तर ती ओपन केलेली लाईव्ह वेबसाईट आहे. याच्यामध्ये तुम्हाला जायचं सरळ सेवा पदभरती 2025 या टॅबवर क्लिक केलं तर तुम्हाला एक इथं नोटिफिकेशन दिसेल. बघा, नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025 ची ऑनलाईन परीक्षा सुधारित दिनांक पुढील प्रमाणे असेल. म्हणजे हे दिनांक त्यांनी दिलेले आहेत. आता ही PDF जी आहे इथून हे जे आहे तर ही PDF आता इथं ओपन होते. बघा, हे आहे नवीन वेळापत्रक. आता या नवीन वेळापत्रकानुसार काय आहे की परीक्षा कधी होणार आहे बघा, 16 जुलैला, 17 जुलैला, 18 जुलैला आणि 19 जुलैला. तर आता ही परीक्षा फक्त जे 4 दिवस आहेत तर तेवढीच चालणार आहे. 1, 2, 3 आणि 4 हे 4च दिवस परीक्षा जी आहे तर ती चालणार आहे, याची नोंद घ्यावी. आधीचं जे वेळापत्रक होतं तर ते थोडं वेगळं होतं, वाटल्यास ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आधीच्या वेळापत्रकानुसार परीक्षा कधी होणार होती बघा, 15ला होणार होती, 16ला, 17ला, 18ला आणि 21ला. याच्यापैकी जर 2 डेट पाहिल्या तर त्यांनी कमी करून टाकलेत. एक आहे ही डेट आणि ही डेट. मग आता फक्त ही 4च दिवशी होणार आहे, 18 आणि 19ला जे आहे तर ती होणार आहे. इथं 19 ही तारीख नव्हती, आता इथं 19 ही तारीख पण जी आहे तर ती इथं आलेली आहे. बघा, इथं 19 तारीख आलेली, आधीच्या याच्यात 19 तारीख नव्हती. अजूनही याचं हॉल तिकीट येण्याचं बाकी आहे. हॉल तिकीट जे आहे तर ते लवकरच येऊन लागेल. याचं हॉल तिकीट आल्यानंतर पुन्हा तुम्हाला तुमच्या डेटनुसार जे आहे तर ते परीक्षा अलॉट होऊन जाणार आहे, कारण की खूप साऱ्या पदांसाठी परीक्षा होती, तर कोणत्या पदाची परीक्षा कधी आहे तर ते तुम्हाला लवकरच जे आहे तर ते माहिती होऊन जाणार आहे. तर अशा पद्धतीने हे जुनं वेळापत्रक होतं, तर तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने काळजी घ्यायची. lipik tanklekhak या पदाची इथं चांगली संधी आहे. आता उरलेल्या कालावधीत तुम्ही तुमची टेस्ट सिरीजवर थोडीशी पकड जी आहे तर ती मजबूत केली पाहिजे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की याच्यामध्ये ग्रुप वाईज टायमिंग असणार आहे. नेमका हा ग्रुप वाईज टायमिंग कसा असणार आहे त्याच्या संबंधी त्यांनी अजूनही आपल्याला माहिती दिलेली नाही. परंतु मागे काही महिन्यांपूर्वी लेखा कोशागाराची परीक्षा TCS नेच घेतली होती, त्याच्यामध्ये पण ग्रुप लेवल टायमिंग होता. तर TCS generally group level timing कशा पद्धतीने करते, सेक्शनमध्ये डिवाइड करते. फॉर एक्झाम्पल ए सेक्शनमध्ये काय असतील, मराठीचे 6, इंग्रजीचे 6, गणिताचे 7 आणि बाकी GK चे 7, अशा पद्धतीने जे 4 विषय असतात ते 6 6 आणि 7 7 असं जातात ते जवळपास. ओके, म्हणजे 25 25 25 प्रश्नांचा एक एक सेक्शन असतो. तर त्याच्या पद्धतीने होण्याची दाट शक्यता आहे. अजूनही त्यांनी सांगितलेलं नाही. नाही तर IBPS काय करतं, IBPS direct सांगतं की मराठीला जे आहे तर ते तुम्ही हे द्या, मराठीला 30 मिनिटं देतील, याला 30 मिनिटं देतील, जे काही त्यांचं कॅल्क्युलेशन असेल ते ते करत राहतात ते. ओके, ही फुल सिलेबस टेस्ट जी आहे तर ते 10 टेस्ट तुम्हाला याच्यात मिळणार आहे. आणि हे 10 टेस्टचं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे आणि ग्रुप ABCDचा जो टायमिंग आहे जो TCS पॅटर्नमध्ये वापरला जातो त्यानुसारच तुम्हाला तुमची तयारी जी आहे या टेस्ट सिरीजमध्ये करून घ्यायला भेटणार आहे. याच्यासाठीच तुम्ही आपलं ignite academy चं ॲप डाउनलोड करू शकतात. तसेच आपले जे नंबर दिलेले आहेत त्यांना देखील कॉल करून ते तुम्हाला संपूर्ण माहिती नक्की देतील. याच्या विषयीची काही अपडेट आली नवी मुंबईविषयी तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे. म्हणून हे चॅनल जर तुम्ही नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर आजच तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.